Hello friends, ST Teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मुलांनो, तुम्ही आत्ता स्वातंत्र्य दिनाच्या समारंभासाठी सज्ज झाला आहात की नाही? स्वातंत्र्याचा समारोह साजरा करताना एक नागरिक म्हणून आपलीही जबाबदारी असते. आता तुम्ही म्हणाल कोणती जबाबदारी? तर ती म्हणजे आपल्या राष्ट्रासाठी ऐक्य, न्याय, समता, बंधुता, सहिष्णुता इत्यादी मूल्यांची जोपासना करून राष्ट्राला घडविण्याची. चला तर मग ही मूल्य रुजविण्यासाठीच आपण शालेय जीवनात परिसर या विषयाचा अभ्यास करीत असतो. त्यामुळे प्रश्नोत्तरे फक्त परीक्षेपुरती पाठ न करता त्यातला अर्थ जाणून जीवनाच्या प्रत्येक क्षणी जीवन जगताना अंमलातही आणायचा असतो बरं का. तुम्हाला बोर झाले असणार नाही का? झालात ना बोर? परंतु त्यातच तुमच्या भविष्याचे भवितव्य अवलंबून आहे. एक शिक्षिका म्हणून माझी ती जबाबदारी आहे. तुमचे भवितव्य उज्ज्वल व्हावे आणि प्रत्येक विद्यार्थी हा माझा तिरंगा आहे. हरघर असणाऱ्या माझ्या विद्यार्थ्यात मला तिरंगा लहरताना दिसतो आणि तिरंगा असा सदोदित लहरत राहावो म्हणून मला माझे कर्तव्य पार पाडावे लागेल. बरोबर आहे ना? चला तर मग आपण आपल्या परिसर या विषयाच्या प्रथम घटक चाचणीकडे वळूया. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागा भरा 4 गुणांसाठी. प्रामाणिकपणा ही आपली टिंबटिंब असते. उत्तर, प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेत गाळलेली जागा फक्त तो शब्द न लिहिता पूर्ण वाक्य लिहायचं असतं आणि जिथे तुम्ही गाळलेला शब्द भरला आहे त्याच्याखाली अंडरलाईन करायचे, अधोरेखित करायचं आहे. लक्षात राहील? दुसरं बघूया. आपले सामाजिक जीवन टिंबटिंब आधारे चालते. उत्तर, आपले सामाजिक जीवन नियमांच्या आधारे चालते. तिसरं, पृथ्वीच्या परिवलनामुळे पृथ्वीवर टिंबटिंब टिंबटिंब होते. उत्तर, पृथ्वीच्या परिवलनामुळे पृथ्वीवर दिवस व रात्र होते. स्वतंत्र भारताच्या संविधानाने टिंबटिंब प्रथा नष्ट केली. उत्तर, स्वतंत्र भारताच्या संविधानाने अस्पृश्यतेची प्रथा नष्ट केली. ब प्रश्न आता, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. मी 3 दिलेली आहेत, 2 त्यापैकी तुम्हाला लिहायची आहेत. काही ठिकाणी 3ही विचारली जातात, काही शाळांमध्ये 4ही विचारली जातात एका वाक्यात उत्तरे. मी 3 लिहिलेली आहेत. सार्वजनिक समस्या म्हणजे काय? उत्तर, आपल्या गावातील किंवा शहरातील लोकांना ज्या अडचणी येतात किंवा जे प्रश्न भेडसावतात त्यांना सार्वजनिक समस्या म्हणतात.
दुसरा प्रश्न त्यातला, प्रत्येक मुलामुलीचा कोणता हक्क आहे? उत्तर, शाळेत जाऊन शिकणे हा प्रत्येक मुलामुलीचा हक्क आहे. तुम्ही शाळेत शिकत आहात ना, तो तुमचा हक्क आहे. स्वच्छतेचे महत्त्व कोणत्या संतांनी पटवून दिले? उत्तर, संत गाडगे बापा व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 6 गुणांसाठी 3 प्रश्न आहेत. काही शाळांमध्ये 2 विचारले जातात तर काही शाळांमध्ये 3 प्रश्नही विचारले जातात. पर्यावरणाचे संतुलन कसे राखले जाते? उत्तर, पर्यावरणात अनेक नैसर्गिक चक्रे आहेत. सजीव निर्जीव यांमध्ये परस्पर देवाणघेवाण होत राहते. यामुळेच पर्यावरणातील अन्न साखळ्या अबाधित राहतात. पर्यावरणातील सर्व चक्रे अखंडपणे चालू राहिली की पर्यावरण संतुलन राखले जाते. उत्तर लक्षात आलं. मग पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केल्या? उत्तर, आपल्या समाजात अनेक रूढी परंपरा अयोग्य होत्या. अस्पृश्यतेची प्रथा संविधानाने नष्ट केली. सती, बालविवाह, जादूटोणा करून लोकांना फसविणे, लग्नात हुंडा घेणे यासारख्या अनिष्ट रूढी परंपरा कायद्याने बंद करण्यात आल्या. आता तुम्ही याच्यामध्ये दुसरा मुद्दा नाही लिहिला तरी चालेल, तिसरा मुद्दा तुम्हाला मात्र पूर्ण लिहायचा आहे. तिसरा प्रश्न त्यातला, स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? उत्तर, माणूस म्हणून मुलगा मुलगी किंवा स्त्री पुरुष समान असतात, त्यांचा दर्जा समान असतो. मुलगा मुलगी असा भेदभाव न करता दोघांनाही समान मानणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय. लक्षात आलं मग उत्तर. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न तिसरा, मी कोण? मी स्वयंप्रकाशी आहे. माझ्यापासून निघणाऱ्या प्रकाशामुळेच ग्रहांना प्रकाश मिळतो. उत्तर काय आहे? सूर्य. दुसरा आहे, माझ्यासारखी सजीव सृष्टी इतर कोणत्याच ग्रहावर नाही. उत्तर आहे पृथ्वी. 2 गुणांसाठी मी कोण विचारलं जातं काही शाळांमध्ये. ब, माहिती लिहा. संघनन, जमिनीवरील पाण्याचे सूर्याच्या उष्णतेमुळे वाफ होते. आता वाफ होणे यालाच आपण बाष्प म्हणतो. बाष्प हवेपेक्षा हलके असल्यामुळे ते वातावरणात उंच उंच जाते. उंचावर जाताना हे बाष्प होऊन त्याचे द्रवात रूपांतर होते. या क्रियेलाच संघनन म्हणतात. पुढचा प्रश्न, जलचक्र. बाष्पीभवनामुळे जमिनीवरील पाणी वर जाते व संघननामुळे पावसाच्या रूपात पुन्हा जमिनीवर येते आणि शेवटी समुद्राला मिळते. पाण्याचे बाष्पीभवन व संघनन आणि पर्जन्य या क्रिया अखंडपणे एखाद्या चक्राप्रमाणे घडत राहतात. यालाच जलचक्र म्हणतात. पुढचा क प्रश्न आहे, चुकी बरोबर ते लिहा 2 गुणांसाठी. 3 दिलेले आहेत तुम्हाला. पर्यावरणात सूक्ष्मजीवांचा समावेश होतो, हे बरोबर आहे. जैवविविधता जपणे आवश्यक आहे, बरोबर आहे. तिसरं, नाकतोडा पक्षाला खातो, हे चूक आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिला त्याबद्दल धन्यवाद. अशाच व्हिडिओंसाठी व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. वंदे मातरम, जय हिंद. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये कमेंट्स करून कळवू शकता. धन्यवाद.